श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्याशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानातला सेमीफायनल तीन सुटला आणि या सेमीफायनल तीनमध्ये पक्षा दादा, त्याचा पैरा सम्राट स्वराज, कोरेगाव हिंदकेसरी स्वराज, त्याच्या विरुद्ध सासवडकरांचा बादल, त्याच्या विरुद्ध आपला बकासूर आणि त्याच्या विरुद्ध वॉन्टेड अशी लढत झाली सेमीफायनल तीनमध्ये. आणि भावांनो, या सेमीफायनल तीनचा निकाल कोणी घेतला तर भावांनो, प्रथमतः सर्वात पहिले बकासूर आपला सर्वात पुढे होता. त्यानंतर जशी जशी निकाल रेष जवळ आली तशा सासवडकरांच्या बादल आणि पाखऱ्याने कमबॅक करून गाडी फायनलसाठी पात्र केलेलं आहे. आणि भावांनो, स्वराज आणि वाद बादलमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पार्नर फेडणारी लढत आपल्याला बघायला मिळाली. या लढतीचा निकाल घेतला तो म्हणजे सासवडच्या बादलने आणि त्याचा पायरा होता पाखऱ्यासोबत. आणि भावांनो, गाडी फायनलसाठी पात्र गेलेली आहे. भावांनो, द्वादश हिंदकेसरी बकासूरची आज आपली हार झालेली आहे. तर नक्कीच बकासूर आपला पुढच्या मैदानामध्ये शंभर टक्के कमबॅक करताना दिसेल टॉप पायऱ्यात. धन्यवाद भावांनो.